आपलं फोन पे नंबर मध्ये नाही आली काही सोन आहे बघा हिस्ट्री दावा मला एकदा हिस्ट्री मध्ये मध्ये ट्रान्झॅक्शन आयडी बी टाकून बघितलं नाही मोठा माणूस आहे मी असा आहे मी काय अरे बाबा तू मोठा माणूस आहे मग पेमेंट करणार नाही काय खुर्ची उठा सारखं बस नको तो खुर्ची उठाय दाखव ऍप ओपन कर

इकडे त्या फोन ते दाखवते कसं दाखवतो फोन पे दिसतात फोन आहे काय कुठे पण फोन पे नाही कुठला कर हिस्ट्री दाखवत तिथली हिस्ट्री नाही सापड्यात टेलिग्राम कस करते डायरेक्ट हे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री झालेली क्रेडिट काय माहित मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स दाखव दाखव बॅलन्स कर भी आलन चक पैसे तो माझ्याकडे हा बघू ना एक मिनिट हे बघा बारा हजार बारा हजार आहेत ना हा मग आता एक काम कर आता जे अजून स्कॅनर पाठव कर तू चौदा हजार पंधरा हजार पाठवतो या पंधरा हजार द्या स्कॅनर पण तो पंधरा हजार पाठव चल आता जर काय झालं बारा हजार आहेत ना तुझ्या अकाउंट ला पंधरा पाठव तुमचा स्कॅनर ओपन कर हा कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठव कसं काय गेलं र बारा अकाउंटला पंधरा कसं काय गेलं तुझं तुझ्या आता पटक त्यात काय असेल ती खरं सांग मार खायचं नसला ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन दावा जी जी एप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फोस लॉकालासवलं आतापर्यंत मी म्हातारी माणसं ती सगळे फसवतो म्हातारी ही तुला बघून कळत नाही फसलो मी मी पण महिन्यापासून वापरतो मी लय लॉकाला फसव कुठे कुठे का पैसा असं आता तो आतापर्यंत मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय दाखव कस प्रोसेस कशा दाखव घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुदीक डिटेल हुकवाय नाही घेतले सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही अप आहेत ना जे ओरिजिनल अप ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यानं मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला दा फरक सांगायचा ह्यात शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हा चल कर पण चालू करायचं मी हा कस चालू चल तू कर ओरिजिनल आहे माझं आणि ती मी डाऊनलोड करून घेतलं हे खोटं पण ते आणि हे माझं खरं फोनपे मी काय करत असतो खोटं फोनपे असं चालू करतो ते ओरिजिनल फोनपे सारखंच दिसतं आहे हे पण इथं फक्त स्कॅनर वर क्लिक होतं आहे बाकी वर क्लिक आहे इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त एचआच क्लिक होतं आहे आणि स्कॅन करून मी लोकाला हो फसवतो आहे असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे करतो करतोय आणि असं फसवतो असं मी पिन टाकतो आणि असं फोनपे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होत आहे इथं सगळं दिसतंय पण ओरिजिनल सारखं सगळं वाचतंय हे ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसतात हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतय युट्यूब वरून शिकलोय मी युट्यूबवरून ओरिजिनल दाखव आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे त्यात यात काय फरक आहे कसं ओळखायचं सांगतो की ओरिजिनल मध्ये हिस्ट्री ही सगळी दिसती ना आणि याच्यात ही बघा पंचवीस हजार पाठवलं हे लगेच हिस्ट्रीमध्ये येत नाही आपल्याला ओरिजिनल मध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्रीमध्ये दाखवतोय समोरच्या पण माझं ओरिजिनल आहे ओरिजिनल हिस्ट्री लगेच ओरिजिनल वर कुठं पण अजून ओरिजिनल डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या हिस्ट्री कसं आहे माहितीये का हे डुप्लिकेट मध्ये काय होतंय हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनरवर क्लिक होत आहे स्कॅनर आणि हा स्कॅनर आणि एक दोन ऑप्शन वरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना हा बॅलन्स पण चेक दाखवलाय तू बॅलन्स हा दाखवलाय बॅलन्स पण चेक होतोय ओके आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही कसं होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक आणि हिस्ट्री आने हिस्ट्री एक दिसते तीन गोष्टी दिसते बाकीचं कशावर क्लिक होत नाही बघा लक्षात घ्या लोक हे महत्वाचं आहे आणि ओरिजिनल मध्ये कुठं पण क्लिक होत आहे ओरिजिनलचं सगळ्यालाच माहित आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळेला तीन गोष्टी क्लिक होत आहे बाकी कशावर क्लिक होत नाही ओके चल अवसर पण जाऊ दे का आज जळई चुकले आता माफी मागतो की तुमची एवढा गुन्हा करून तू माफी शंभर 100जनाला फसवलंय इथं भी फसवतoin वरना आल्याला तुक्क मान्य केला कितवेत्र तू बोलत होता ही बघा ती बघा स्क्रीनशॉट दाखवतोय मला काय शिकवतो का तुम्ही पण माफी मागतो की मी आता माफी मागून काय होत ना पोलीस स्टेशनला गेला भाऊ काय अवसर पण पोलीस स्टेशनला गेला भाऊ एकच चुका करणार आणि आम्हाला शिकव नमस्कार मित्रांनो मी असलम शेख महाराष्ट्र पोलीस तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोन पे चा स्कॅम कशा प्रकारे केला जातो आपले गोर गरीब आहेत मंडईमधले असू द्या किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असू द्या शॉपमध्ये काम करणारे असू द्या या प्रत्येकाची फसवणूक कशा फोन फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा मानता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाऊंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सांगू द्या जय हिंद